Rudrapriya Creation मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सगळं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण कानातले बनवायचे आहे. 0.3ची तार घेतलेली आहे, 0.3 mmची कटर आणि नोज पकड लागणार आहे. सोबतच क्रिस्टलचे खूप छोटे क्रिस्टल घेतले ते मी 0 mmचे घेतले. आपले जे कवड्यांचे नवरात्र स्पेशल आहे म्हटल्यावरती ह्या गोष्टी तर राहणारच. तर या ठिकाणी मी एक कवडी घेतलेली आहे, या ठिकाणावरून घालायची ती. आणि मल्टी कलरचे मी घेतलेले असल्यामुळं जो कलर आवडेल किंवा ज्या कलरनुसार तुम्हाला कलरचे घ्यायचे असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. 0 पॉईंटची तार ही कट करून घ्यायची आहे. तर किती क्रिस्टल हवेत, आता हे व्हाईट आहे त्यामुळे मी व्हाईट काढून टाकते. तुम्हाला किती क्रिस्टल हवे ते त्यानुसार तुम्ही टाकू शकताय. इथं 5च बसलेले आहेत, 5चे 5 मी टाकून घेते व्यवस्थित. ह्या साईडला काय करायचे ते पॅक करून घ्यायचे, जितके पिळे मारता येईल तितके मारून घ्यायचे, ते कटरने कट करून टाकायचे हे पण. आणि जे हे आपण हुक घेतलेलं आहे ते आता हे ओपन करायचं आहे थोडंसं, जेणे की आपलं कानातलं याच्यात जाईन व्यवस्थित ह्या हिशोबाने. आणि ते नंतर काय करायचं आहे, पॅक करायचं आहे. आता हे काय होतं, क्रॉस होते आपण ज्यावेळेस असं कानातलं घालू त्यावेळेस. तर इथं काय करायचं आहे, आता टर्न घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा टर्न मारून घ्यायचा आहे राऊंड. आता असं घातलं तरी हे व्यवस्थित येईल. या ठिकाणी मी घालते आता हे. या ठिकाणी पॅक व्यवस्थित करून घ्यायचं आहे पॅक. सेम दुसरं पण बनवून घ्यायचं आहे आता आपल्याला. 0 पॉईंटची तार घ्यायची आहे.
या ठिकाणी पहिलं मी ओवून घेते याच्यात सगळं. जेवढे बसतात तेवढे व्यवस्थित लावून घ्यायचे आणि तयार करून घ्यायचे. हे कट करायचे. याच्यात ओवून घ्यायचे आपल्याला. खूप पटकन इझी होणार आहे.